नमस्कार मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, हायवे वरील तो थरार भाग 2. बोलता बोलता रॉकीने दोन्ही हात म्हाताऱ्यासमोर जोडून विनवणी करण्याचे नाटक केले आणि त्याच क्षणी अत्यंत चपळाईने कारचा दरवाजा उघडून दोन्ही हातांनी म्हाताऱ्याला जोरदार धक्का देऊन चालत्या गाडीतून बाहेर ढकलले. गाफील असणारा म्हातारा ह्या अनपेक्षित धक्क्याने गाडीच्या सीटवरून बाहेर हायवेला कलांडला आणि रॉकीने चपळाईने दरवाजा लॉक करून टॉप गिअर टाकून कारचा वेग वाढवला. म्हाताऱ्याला खाली ढकलल्यानंतर जेवढ्या वेगात त्याला कार पळवणे शक्य होते तेवढ्या वेगात तो कार पळवू लागला. त्याची कार आता वाऱ्याच्या वेगाने धावू लागली. त्याला आता जमेल तेवढ्या लवकर त्या म्हाताऱ्यापासून लांब जायचे होते. 10-15 मिनिटे स्पीडने कार पळवल्यानंतर त्याला जरा हायसे वाटले. आता म्हाताऱ्याच्या भूतापासून आपली सुटका झाली असावी अशी आशा त्याला वाटू लागली. तसेच अशा बिकट प्रसंगामध्ये पण आपण प्रसंगावधान दाखवले याबद्दल त्याला स्वतःचाच अभिमान वाटू लागला. पण त्याचा हा आनंद फार काळ टिकणार नव्हता, कारण पुढे जे घडणार होते ते ज्याची त्याने आजवर कधीच कल्पना केली नव्हती. आता पाऊस बऱ्याचपैकी थांबला होता. थोडा वेळ स्पीडने गाडी दामटवल्यानंतर रॉकीचे लक्ष खिडकीतून बाहेर गेले आणि बाहेरील दृश्य पाहून भीतीने त्याचे हातपाय गळाले. बाहेर पाहतो तर तोच म्हातारा त्याच्या सायकलवर बसून अत्यंत वेगाने त्याच्या कारचा पाठलाग करताना त्याला दिसून आला. विशेष म्हणजे रॉकीने कार कितीही स्पीडने पळवली तरी कारच्या समांतर पळत असलेल्या म्हाताऱ्याच्या सायकलला तो जरासुद्धा मागे टाकू शकत नव्हता. थोड्याच वेळात म्हाताऱ्याने सायकलवरूनच एका हाताने धावत्या कारचा दरवाजा खोलला आणि अगदी आरामात आत येत रॉकीच्या शेजारच्या सीटवर येऊन व्यवस्थित रेलून बसला. हे विस्मयकारी दृश्य रॉकी डोळे फाडून पाहत होता. तुला काय वाटलं होतं, एवढ्या सहजासहजी माझ्या तावडीतून सुटशील वय तू? आज अमावस्येची रात्र आहे. आजच्या रातीला हायवेवर तुझ्यासारख्या जिवंत माणसांपेक्षा पण आमच्यासारख्यांचाच जास्त वावर असतो इथं, असे बोलून म्हातारा मोठ्या मोठ्याने हसू लागला. हसताना त्याच्या तोंडातून रक्ताचे काही थेंब उडून रॉकीच्या अंगावर पडले. रॉकीला आता पुढे काय करावे हे समजत नव्हते. तो फक्त घाबरलेल्या चेहऱ्याने कधी म्हाताऱ्याकडे तर कधी कारच्या बाहेरील काळोखाकडे आणि झाडांकडे पाहत होता. म्हातारा मात्र रॉकीला जास्तीत जास्त घाबरवण्याचा प्रयत्न करून त्याच्या मनात अजून जास्त भीती निर्माण करू पाहत असावा. त्यामुळेच त्याने मोठ्या आवाजातील बोलणे सुरूच होते.
जेव्हापासून हा हायवे तयार झालाय तेव्हापासून यावर दर महिन्याला अपघातांमध्ये एका तरी माणसाचा जीव जात असतो. कधी गाडी चालवणारा स्वतःच्या चुकीने स्वतःचाच जीव गमावतो, तर कधी त्याच्या समोरील माणसाचा जीव घेतो. पण अशा अपघातांमध्ये वेळेच्या आधी मरण आलेल्या आमच्यासारख्या माणसांची जगण्याची इच्छा आणि शरीराचा मोह काही लवकर सुटत नाही आणि मग आमचे आत्मे असेच हायवेवर भटकत राहतात. अमावस्येच्या रात्रीला तर आमच्यासारख्यांची जत्राच भरते इथं हायवेवर. इथल्या सुसाट वेगवान पळणाऱ्या गाड्या खूप आवडतात आम्हाला. त्यांच्यासमोर जाऊन पुन्हा पुन्हा स्वतःला धडक मारून घेतो आम्ही. हाच आमचा खेळ जो दर अमावस्येला रंगतो. पण हे हायवेवर भटकणारे आत्मे जिवंत माणसांना दिसत नसतात. तरी पण मी मात्र तुला एकट्यालाच दिसलो, कारण तुझ्याकडून मला जुना हिशोब चुकता करायचा आहे. आता पण मला समोर जे काही दिसते ते तुला दिसत नाहीये, कुठल्याच जिवंत माणसाला दिसत नाहीये. नाहीतर थांब, तुला पण दाखवतो. नाहीतर थोड्या वेळाने तू पण आमच्यासारखाच होणार आहेस की. हे बघ आता समोर. म्हाताऱ्याने त्याच्या दोन्ही हातांनी गाडीची समोरची काच पुसली. रॉकीचे डोळे आणि तोंड वासून समोर पाहू लागला. त्याला आता त्याच्या हायवेवर समोरील हायवे काहीसा वेगळाच दिसायला लागला होता. समोर काही अंतरावर रस्त्याच्या कडेला दोन लहान 12-13 वर्षांची शाळकरी मुलं एकमेकांच्या हातात हात घालून कारकडे पाहून उभी होती. एवढ्या मध्यरात्रीला हायवेवर ही शाळेचा गणवेश घातलेली आणि पाठीवर बॅग अडकवलेली मुले काय करत असतील असा विचार रॉकीच्या मनात आला आणि तो त्यांच्याकडे पाहतच राहिला. त्या दोन्ही मुलांच्या चेहऱ्यावर विचित्र हास्य होते. त्यांची नजर वेगाने येत असलेल्या रॉकीच्या कारवर होती आणि कारजवळ येताच अचानक ती मुले रस्त्यावर धावली. रॉकीने जोरात ब्रेक मारला, पण गाडीला थोडाही ब्रेक लागला नाही. दोन्ही मुलांना जोराची धडक बसून ती दोघे दूर भिरकावले गेले. हे सगळे पाहून रॉकी तर जाम घाबरला. आश्चर्यचकित होऊन तो त्या मुलांकडे पाहत राहिला. दोन्ही मुले अंग झटकत पुन्हा उठली. अंगावरचे रक्त जखमा हातांनी पुसत पुन्हा एकमेकांच्या हातात हात घालून रस्त्याच्या कडेला जाऊन उभी राहिली. रॉकीने म्हाताऱ्याकडे पाहिले. म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते. हे काय आहे? कोणती दोन मुले? रॉकीने घाबरत विचारले. हे दोघे जण सोम्या आणि सुरेश आहेत. या पलीकडच्या गावातल्या शाळेत शिकायला होते. 3 वर्षांपूर्वी हे दोघेजण सोम्या आणि सुरेश आहेत. या पलीकडच्या गावातल्या शाळेत शिकायला होते. 3 वर्षांपूर्वी शाळा सुटल्यावर सांच्याला ती दोघं त्यांच्या घराकडे जायला निघाली होती. पण हायवे क्रॉस करत असताना एका बेफाम वाहनाने दोघांना पण चिरडले होते. कार अजून काही अंतर पुढे जात नाही तर एक लाल साडी नेसलेली आणि डोक्यावर मोठी वाताची टोपली घेतलेली एक स्त्री अचानक कुठेतरी हायवेवर आडवी आली आणि वेगात असलेल्या रॉकीच्या कारला धडकून रस्त्याच्या कडेला ओल्या मातीत जाऊन पडली आणि जशी पडली तशीच जमिनीवर झोपून राहिली. ही रखमाबाई डोसक्यावरच्या टोपलीतून आजूबाजूच्या गावात दूध दही विकायची. 5 वर्षापूर्वी कुठल्या तरी वाहनाने तिला ठोकर मारून तिचा जीव घेतला होता. तेव्हापासून ती पण अमावस्येला हायवेवरच भटकत असते. म्हाताऱ्याने रॉकीचे शंका निरसन केले. रॉकीला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. हा असा खेळ कशासाठी खेळता? पण तुम्ही मृतात्मे आणि आमच्या कारचा ब्रेक का लागत नाही? काय केलेत तुम्ही? भेदरलेल्या आवाजात त्याने विचारले. तुम्हा जिवंत लोकांना जसा सुखामध्ये आनंद असतो ना, तसा आम्हा मृत लोकांना दुःखामध्ये आणि वेदनांमध्ये आनंद असतो. तू जेव्हा आमच्यामध्ये येशील, आमच्यापैकीच एक होशील, तेव्हा तुला समजेल आपोआप. आणि राहिली ब्रेकची गोष्ट, तर तुझ्या गाडीचा ब्रेक कधीच लागणार नाही, त्यामुळं त्याची तू फिकर करू नकस. म्हाताऱ्याचे स्पष्ट बोलणं ऐकून रॉकीच्या काळजाचा थरकाप उडाला. तो म्हाताऱ्याकडे सुटकेसाठी विनवणी करू लागला. तेवढा त्याच्या समोर हायवेवरचे दृश्य पाहून भीतीने त्याने किंकाळी बाहेर पडली. समोर एक डोक्यापासून ते पायापर्यंत पूर्ण रक्ताने ओथंबलेल्या एक व्यक्ती उभा होता. त्याचे हात पाय वाकडे झालेले होते. चेहरा तर पूर्णच चपटा झालेला दिसत होता. एखाद्या वजनदार वाहनाचे मोठे चाक त्याच्या चेहऱ्यावरून गेले असावे. इकडे तिकडे झोकाड्या खात तो रस्त्यांवर उभा होता. रॉकीच्या कारचा ब्रेक तर लागणारच नव्हता. कार त्याच्या जवळ येताच त्याने एकदम उडी मारली आणि कारच्या समोरील बोनेटवर गुडघे रोवून बसला. त्याचे दोन्ही रक्ताळलेले वाकडे हात तो समोरील काचेवर दणादण आपटत होता. हे दृश्य पाहून रॉकीला चक्कर आल्यासारखे झाले. कार अशीच सोडून देऊन बाहेर पळून जाण्याची त्याला इच्छा होत होती. त्याने खिडकीतून बाहेर पाहिले तर एक मोठे लठ्ठ जाडजूड कुत्रे त्याच्याकडे पाहून भुंकत कारच्या आजूबाजूने पळत असलेले त्याला दिसले. त्या कुत्र्याचा जबडा पूर्णपणे फाटलेला होता आणि त्याच्या फुटलेल्या पोटातील आतडी बाहेर रस्त्यांवर लांबपर्यंत लोंबलेली दिसत होती. त्या कुत्र्याचे लाल भडक डोळे आणि भयानक रूप पाहून रॉकीला कारच्या बाहेर पडण्याची हिंमतच झाली नाही.
थोड्या वेळात बोनेटवर बसलेला तो रक्तबंबाळ व्यक्ती रस्त्यावर उडी मारून बाजूला झाला. रॉकीला जरासे हायसे वाटले, पण थोडेच वेळ, कारण त्याने समोर पाहिले तर पुढे रस्त्यावर 20-22 स्त्री पुरुष घोळका करून उभे असलेले त्याला दिसून आले. आता पुढे काय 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 मिळेल या कल्पनेनेच रॉकी सुन्न झाला होता. मागच्याच वर्षीची गोष्ट आहे. माणसे गच्च भरून लग्नाला निघालेल्या टेम्पोचा ॲक्सिडेंट होऊन बरीच माणसं या स्पॉटवर मेली होती. पेपरामध्ये बातमी पण वाचली असेल कदाचित तू. रॉकीच्या कानावर म्हाताऱ्याचे वाक्य पडले. ब्रेक फेल झालेली कार सुसाट वेगाने त्या घोळक्यांच्या दिशेने गेली आणि ते सगळे कारकडे धावले. कोणी स्वतःला कारच्या समोर झोकून देऊ लागले तर कोणी धडकून बाजूला पडल्यानंतरही उठून परत कारकडे धावू लागले. काही जणांनी तर कारला हातांनी घट्ट पकडून धरले आणि डांबरी रस्त्यावरून वेगाने फरफटत जाऊ लागले. हिरव्या साडीतील एक तरुण स्त्री तर कारच्या समोरच रस्त्यावर झोपली. गाडीचे चाक तिच्या अंगावरून जाताना काडकन हाडके मोडण्याचा आवाज आला. मृतात्म्यांचा हा भयानक खेळ पाहून रॉकीला वेड लागण्याची वेळ आली. हायवेवर चाललेला भीषण आरडाओरडा आणि गोंधळाने त्याचे कान बधीर झाले होते. कारची पुढची काच पाणी मिश्रित चिखल आणि रक्तांच्या चिळकांड्या उडून पूर्णपणे लाल रंगाने भरून निघाली होती. रॉकीला समोर काहीच दिसेनासे झाले होते. गाडी तर सुसाट वेगाने धावत होती. माय गॉड, प्लीज बंद करा हे सगळे, मला नाही पाहायचे हे. गाडी कुठे चालली आहे हे पण मला दिसत नाहीये, रॉकी मोठ्याने ओरडत म्हणाला. म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावर क्रूर भाव उमटले. तुला दिसत नसले तरी मला समदे दिसत आहे, बरोबरच चालला आहेस तू. एवढे बोलून म्हाताऱ्याने एका हाताने कारचे स्टेअरिंग पकडून जोरात डावीकडे हिसका मारला आणि कार हायवेवरून खाली उतरून बाजूला एका मोठ्या झाडावर वेगाने आदळली. जोरात धडकेमुळे गाडी खिळखिळी झाली. रॉकीचे तोंड जोरात स्टेअरिंगवर आदळले होते. म्हातारा एकटक नजरेने त्याच्याकडे पाहत होता. त्याची अजून पण थोडीशी हालचाल त्याला जाणवत होती. म्हाताऱ्याने मजबूत हाताने रॉकीच्या डोक्यावरचे लांब केस पकडले आणि त्याचे तोंड आणखी दोन वेळेस जोराजोराने स्टेअरिंगवर आदळले. त्याच्या शरीराची होणारी हालचाल आता पूर्णपणे थांबली होती. दुसऱ्या दिवशी त्या घटनास्थळावर पोलीस आले. अपघाताचा पंचनामा केला. यंग बिझनेसमॅन राकेश सक्सेना यांचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हायवेवर अपघाती मृत्यू झाल्याची बातमी पेपरमध्ये एका कोपऱ्यात छापून आली होती. पण त्या पलीकडे या घटनेविषयी कोणाला जास्त काहीच समजले नाही.
पुढील अमावस्येची रात्र, मध्यरात्रीची वेळ होती. हायवेवर संध्याकाळपासून चालू झालेला पाऊस अजूनही चालूच होता. हायवेच्या कडेला असणाऱ्या एका मैलाच्या दगडावर रॉकी बराच वेळपासून भिजत बसलेला होता. तेवढ्यात त्याला दुरूनच एक गाडीची हेडलाईट चमकताना दिसली. रॉकीच्या चेहऱ्यावर विचित्र हास्य उमटले. तो लगेच घाईने दगडावरून उठून हायवेवर मधोमध येऊन थांबला. समोरून एक ट्रक येत होता. ट्रक चालक असणारा सरदारजी मोठ्या आवाजात पंजाबी गाणी ऐकत भरधाव वेगाने आपल्याच मस्तीत चालला होता. ट्रकच्या जोरदार धडकेमुळे रॉकी रस्त्याच्या कडेच्या चिखलामध्ये उडून पडला, तरी ट्रकवाल्याला काही समजले आणि जाणवले सुद्धा नाही. धडकेमुळे फ्रॅक्चर झालेल्या उजव्या हाताला डाव्या हाताने सरळ करत आणि डोके फुटून चेहऱ्यावर आलेल्या रक्ताचा ओघळ पुसत रॉकी चिखलातून कसाबसा उठला आणि पावसामध्ये हेलकावे खात परत त्याच दगडावर येऊन बसला. त्याची नजर पुन्हा एकदा हायवेवर खिळलेली होती. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आशा आहे की हायवे वरील तो थरार भाग 2 ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.